जागतिक संस्थेशी निगडीत होणार आहे. कुठेतरी तुमचं कनेक्शन ह्या रोटरीशी ऑफिशियली होणार आहे. आणि जसं किरण सरांनी सांगितलं की तो अभिमानाचा क्षण आहे. रोटरीची पिन जेव्हा आम्ही लावतो तेव्हा आम्ही पण समाजामध्ये अभिमानाने ॲज अ रोटेरियन म्हणून फिरतो आणि समाजामध्ये आशा वर्करला आज समाजामध्ये खूप मानतात, कारण की तुम्ही त्यांच्या सर्व मदतीला धावून जाता. कुठेही अडचण असली आणि प्रतिष्ठा आहे. आता तुम्ही रोटरीशी जोडल्यामुळे तुम्हाला आणखीन एक दुसरी ओळख पण मिळते की तुम्ही आर सी सी मेंबर आहात. तर ह्या बॅकग्राऊंडनी जर तुम्ही समाजामध्ये काम केलं आणि रोटरी क्लबचं जर तुम्हाला आणखी सहकार्य आणि नाही, रोटरीचा मेडिकल विंग म्हणजे आमचे वेगवेगळे अभिन्यू असतात, त्याच्यामध्ये सर्व्हिस आणि मेडिकल सर्व्हिसमध्ये सगळे क्लब पाहिल्या तर सगळ्यात मला प्रकर्षाने तुम्ही जे सांगितलं की एक अं, काय म्हणतात त्याला, अं, नाही, सोनोग्राफी मशीन, तिची खूप नितांत आवश्यकता आहे आणि त्याचं निदान जर राईट टाईमला जर झालं तर त्याच्यातले पुढचा त्या त्या टेक्निकचा उपयोग करून तुमचं अं, जीवन हे चांगलं होऊ शकतं. हा एक ॲडिशनल पॉईंट झाला. नंतर मला एक खूप चांगलं कौटुंबिक कलह असेल तर तिथे तुम्हाला एक मानाचं स्थान असल्यामुळे तुम्ही तिथे थोडंसं जर त्यांची परमिशन असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये भाग घेऊ शकता. रोटरीमध्ये पीस आणि कॉन्फ्लिक्ट प्रिव्हेन्शन म्हणजे सा- जागतिक शांतता आणि कम्युनिटीमधलं चांगलं वातावरण याच्यासाठी एक सेपरेट विंग आहे आणि ह्या विंग खाली जागतिक शांतता आणि कॉन्फ्लिक्ट रिझोल्युशन म्हणजे एकमेकां दोन ग्रुपमधले जे काही भांडणं आहे.